ताशी सरासरी 60 किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी निर्धारित ठिकाणी निर्धारित वेळेत पोहोचते. जर ती ताशी सरासरी 50 किलोमीटर वेगाने गेल्यास ती निर्धारित वेळेपेक्षा 30 मिनिटे उशिरा पोहोचते, तर तिने कापायचे एकूण अंतर किती? जर प्रश्न असा आला तर फक्त दिलेले जे किलोमीटर किंवा आहेत त्यांचा फक्त लसावी काढा. म्हणजेच काय करावं लागेल, 60 आणि 50 या दोघांचा लसावी. लसावी करण्यासाठी या दोघांना किती भाग जाणार आहे, 10 न, म्हणजे 10 घेऊया. 10 सखी 60, 10 पाची 50. आता भाग जात नाही, ह्या दोघांचा गुणाकार करा, 6 25 30, 10 300. लसावी किती आला, लसावी बरोबर 300 आला. तर बघा काय करायचं आपल्याला, काय विचारलंय, किती वेळेमध्ये ती उशिरा पोहोचेल किंवा लवकर पोहोचेल. आता बघा ही तासी वेग घेऊ किंवा बघा 60 किंवा 30 मिनिटे उशिरा पोहोचले, 30 मिनिटे ठीक आहे, आपल्याला तासात काढायचंय, म्हणजे हे म्हणून आपण 60 मिनिटे घेतले. 60 मिनिटाला 300, तर 30 मिनिटाला एक्स म्हणून काय करा, फक्त तिरकस गुणाकार करा. 30 गुणाकारामध्ये 300, छेदामध्ये 60 आले, 1 0 कटला, 1 0 कटला, 6 1 6, 6 पंचे 30, राहिलेल्या 30 आणि 5चा गुणाकार करा. गुणाकार किती येईल, 3 5 15, त्याच्यावरचा 1 0, 150 किलोमीटर काय करेल ती अंतर कापेल. 2 हे त्याचं आपलं काय असणार आहे, उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.